नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. या शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी. राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी होणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाअंतर्गत तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले पहा, राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनांतर्गत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम ही वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी हा एकशे चौदा लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधान विचाराधीनसुद्धा आहे. तर शासन निर्णय काय सांगतो पहा, सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या तीनशे एकोणऐंशी लाख इतक्या निधीपैकी एकशे चौदा लाख एवढा निधी हा राज्यातील जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य या लेखा शीर्षकाअंतर्गत वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, असा हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. जर हा शासन निर्णय तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर हा शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही ही लिंक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.